टाकवडे येथील कैलासवासी स्वातंत्र्य सैनिक बळवंतराव कुलकर्णी सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीनं वाचन संकल्प अभियान. टाकवडे तालुका शिरोळ येथील कैलासवासी स्वातंत्र्य सैनिक बळवंतराव कुलकर्णी सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीनं वाचन संकल्प अभियान राबवण्यात आले. सर्वप्रथम ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर शी. रा. रंगनाथन व स्वातंत्र्य सैनिक बळवंतराव कुलकर्णी यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच सविता चौगुले यांच्या हस्ते करण्यात आलं.
स्वागत व प्रास्ताविक ग्रंथपाल दीपा कुलकर्णी यांनी केलं. मनोगतामध्ये संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय कुलकर्णी यांनी शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या वाचन संकल्प अभियानाचं महत्त्व विशद करून सततच्या पुस्तक वाचनाने माणसाचा सर्वांगीण विकास घडतो असं सांगितलं. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करावा व 10वी नंतर पुढे काय याबाबत अनमोल असे मार्गदर्शन करण्यात आलं. सदर कार्यक्रमात सरिता स्वामी, सुजाता पाटील, कृष्णात वडर, देवगुंडा चौगुले, संजय लोहार, अनिल हुपरीकर, शिवाजी कदम, अण्णासो वडर, संजय कागवाडे, अनिल पाटील, राजेंद्र दिंडे, निळकंठ पाटील, जमाल फकीर यांच्यासह वाचक, विद्यार्थी, विद्यार्थिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.